श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदमय, सुखी, समृद्धी आणि तुमच्या ज्या काही मनातील इच्छा असेल त्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. आज सकाळी दिवसभरातली kame आवरून गेलेली होती आणि दुपारी वेळ भेटला तर ब्लाऊज शिवायला टाकायचे होते आणि साड्यांनाही फॉल पिको करून आणायचा होता. तर मैत्रिणींचा कालच फोन आलेला की आज येते की म्हणून, परंतु उन्हामुळे जायचा कंटाळा आल्यामुळे आणि साड्या पण मी काही काढून ठेवलेल्या नव्हत्या. तर म्हटलं ठीक आहे, उद्या जाऊया, तोपर्यंत मी काढून ठेवेल. मग आज वेळ भेटला म्हणून मग मी त्या कपाटामधून साड्या काढून ठेवलेल्या. 3 साड्या होत्या, तर त्याला मी बऱ्याच दिवसापासून आणून ठेवलेल्या होत्या. एक मावशीने घेतलेली होती आणि आईकडून 2 साड्या घेऊन आलेली. त्यातली मला रेड कलरची आवडलेली आणि ही जी आहे ती मावशीने घेतलेली. खूप सुंदर साडी आहे. तिचं ब्लाऊज पण मी काही अजून शिवलं नाही. शिवायचं शिवायचं, आज उद्या आज उद्या करता करता सण काय आला नाही म्हणून कंटाळा केला जरा आणण्याचा आणि ब्लाऊज शिवण्याचा पण. पण चला म्हटलं कोणीतरी जोडीदार भेटलं म्हणून म्हटलं चला आपण आज तरी ते ब्लाऊज शिवायला टाकून येऊया. आणि एमर्जन्सी मग कुठे जायचं असलं अचानक की मग कोणती साडी घालावी असं होऊन जातं. आणि साड्या त्याच त्याच घातल्या की पाहुणेही तेच असतात, मग त्याच त्याच साड्या घालायला बरं नाही वाटत, सारखं आपल्यालाही कंटाळा येतो त्याच त्याच साड्या घालायला. तर म्हणून म्हटलं शिवून आणून ठेवलं की कधी पण एमर्जन्सी पटकन साडी घालता येते. खूप दिवसाची इच्छा होती की बांबू साडी घ्यावी, पण आईकडूनच मला ती साडी आलेली आणि एकदम हलकी, वजनाला एवढी हलकी आहे, पण दिसायला एकदम नॉर्मल वाटते, पण घातल्यावर एकदम रिच वाटते साडी. एकदम घालून जरी घेतली ना तर एकदम परफेक्ट बसते ती, जराही मी तिच्या निऱ्या किंवा चोपून एकदम बसते व्यवस्थित आणि कम्फर्टेबल वाटते आणि वजनालाही हलकी, अशी घातल्यावर ते सटकत नाही किंवा साडी अशी सटकल्यासारखी होत नाही, एकदम मस्त चोपून बसते साडी आणि वजनालाही हलके असल्यामुळे असं एकदम कम्फर्टेबल वाटतं. तर 2-3 ड्रेसही होते, ते आणून ठेवलेले होते, पण त्याची फिटिंग करायची बाकी होती. ते म्हटलं चला आता साड्या आणायच्याच आहे फॉल बीडिंग करून, तर ड्रेस पण आपण म्हटलं आजच मग घेऊन जाऊया. ड्रेस पण लगेच देतील त्या ताई करून, पण साड्यांना जरा वेळ लागतो कारण त्यांच्याकडे एवढी गर्दी असते ब्लाऊज शिवायला. एकदा जर ब्लाऊज जर टाकला ना तर कमीत कमी एक दोन महिन्यात ब्लाऊज भेटतच नाही. साड्या तरी फॉल बिल्डिंग करून भेटेल, पण साडी काही भेटत नाही. मागच्या वर्षी मी त्यांच्याकडे एक वेल्वेटचं ब्लाऊज शिवायला टाकलेलं.
आज आपण यांनी काय बनवणार नाही तर तुम्ही नाही बनवलंय.
आज आपण हार बनवणार.
आज आपण हार बनवूया.
उद्या आपल्याला
उद्या आम्हाला गाय घास करायचंय.
उद्या आपल्याला
उद्या आम्हाला holi खेळायची आहे.
आपण
आपण आज तयारी करते. उद्या तयारी करायला खूप वक्त लागेल ना.
हो, तेवढं हे बंद करा.
मम्मी, मला पण दे.
थांब ना. अरे ते
दे. दे, मी बनवते. मला पण दे.
कट कर इथून. होतंय का? मागे.
खराब आते तुझं मला नको वाटायचं. माझा हा. मम्मी, मला इथे काढून दे ना. ये इथलं करायचंय. अजून अजून काय करू? आता काय करू?
कट कर.
कट इथून का? इथून इथून. कट डन झालं मम्मी, कट झालं.
कट झालं.
हा, हे ठीक ते काम करतो ना. आता काय करायचं?
आता मी बघणार काय.
नाही, आपण टोल पाहिजे.
काय पाहिजे?
टोय.
सुई कशाला? टोचली तर मग. देते बोललं ना. सुई शो.
दे मला ते बघ.
तुझा दोरा तिकडे.
माझं दोरा कट करू काय आपण?
नाही, त्याला कशाला कट करू? खाऊन घे.
एकच पण भूक लागली का?
हो ना.
म्हणून खायला घेतलंय.
मम्मी, मला पण पाहिजे. काढून दे ना, काढून दे ना मला.
सुई शोध ना तू.
खबरी ये बघ, ये बघ त्याची.
सुई आहे का ती?
काय आहे मा? हा, काय आहे? काय आहे मा? काय आहे मग?
ते पप्पाचं आहे का ते?
काय दे ना सुईवाला काढून दे, काढून दे ना. भेटली भेटली. ही ही ना दे बापू.
त्याच्यात दोरा घाल ना त्या सुईमध्ये.
ये तुई बडी हे वाई काय कोणते पण तुई बडी. आता काय करू?
आता हे
काय करू आता?
आता फुल घाल त्याच्यात.
फुल वा माहिती तर फुल कट करून दे ना. एका हाताने करते नाही आता. हाताने कट करायला आता नाही बा. आता ते तेव्हा तुला होईल ते कुठे मम्मी? तेव्हा तू
ठीक आहे.
किती का?
एकदम सुंदर असा घरच्या घरी हार बनवला मी. 20 रुपयाचे झेंडूची फुलं घेऊन आलेले होते आणि गार्डनमधून येता येता अशोकाची पाने आणले आणि एका साईडने जसं बनवलेलं ना तसंच बघून मग दुसरा पदर पण मी तयार केला. लहानपणापासून मला हार बनवायची सवय आहे आणि खूप सारे बनवले, त्याच्यामुळे मला घरच्या घरी हार बनवायला आवडतं. आणि होळीच्या दिवशी हार महाग असतील तर आजच मी त्याची तयारी करून ठेवली, म्हणजे मग गोंधळही नको आणि घरच्या घरी वेळ आहे तर तोपर्यंत हारही तयार होऊन जाईल. नाहीतरी आदल्या दिवशीच तयार करून ठेवतात, तसं आपणही हार आदल्या दिवशीच करून ठेवूया.
मम्मी, आता आपण काय जाऊया दिवाबत्ती करण्यानंतर.
जाऊया. आता काय बोलायचं आपल्याला? हात जोड.
दिवा दिवा दिवस का दिवा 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 दे.
मागे सरक, चटका बसेल. हे घे.
मला हे पाहिजे, मला हे पाहिजे.
हळू.
कोणी घेऊ का? आणि दिवाबत्ती बी दोन. दिवा दिवा दीपत्कार.
हात जोड. ठेवा इथे. दे इकडे मला. चटका बसेल हा अक्षू.
सॉरी.
बोला.
दिवा दिवा विद्यातिका गाणी कुंदर मोठी हा दिवाला पाहून नमस्कार. दिवा लावला देवा पाठी, उदय पडला तुटील पाठी, पाद नमस्कार सगळे देवांपाठी. रावण केली वाटी, त्याने लावला दिवा, दिवा धरून ताराला. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्.
ओम शांती शांती शांती.
शांती शांती.
शुभम करोती.
ते काय?
पप्पाला पण शक्ती येईल. बापरे.
पप्पांना घे जाऊया तर. आणि कोणाकडे गेले जायला आपण आणि आपण छान पण नाही. आणि इथे कोणी डायनासोर आला मग अटॅक करे, त्याची तयारी करे.
बापरे. हा.
मोठी पत्ताची भवंडर आला तर पॅकिंग करायची. मी पॅकिंग केली आहे.
मस्त.
तुने पॅकिंग केली का?
नाही ना, मी नाही.
पॅकिंग कर.
कशाच पॅकिंग करायची?
भवंडर आले साठी भवंडर आले तर मुसीबत मध्ये पडले तर माणूस त्याच्यासाठी बॅग भर नाही केली तर चोट घे.
कोण आलं ग?
काय
बघ बरं. आहे ना? नाही. ओ, तुम्हाला बोलवलंय हो पोरांनी.
दुसरं कोण हो? वाटतं असं.
मम्मी, तर ते दुकान चालू आहे.
हा.
ते दुकान चालू आहे.
कशाचं?
तुला खायला चल. ते वापर खायला तुला खायचंय ना? हा?
हम्म.
तुला वापर खायचंय मग तर.
बघूया ना, माहिती नाही.
चल मग. लाठी चालू होत मम्मी, घेऊन चालू. लाठी चालू होत मम्मी, मी घेऊन चालू तुला. प्लीज चल ना.
हो.
बर. हम्म. हा.
पण बाहेर नाहीये, पाणी चाललंय. बाहेर ये, पाणी चाललं.
कोणतं? बर, आले मी पण.
मामी, मला चकला बनवून दे ना. अरे.
आले ना बाबा. झालं ना बाळा.